नमस्कार मित्रांनो, सो आज आम्ही गेलेलो होतो एका बुद्धिस्ट गोल्डन टेम्पलला, जे की Madikeri Karnataka मध्ये आहे. सो आत एंटर झालं की तुम्ही हे परिसर बघू शकता. ही टिबेटियन कॉलनी आहे. इथं जाण्यासाठी काहीही फीज लागत नाही, हे फ्री ऑफ कॉस्ट आहे, एंट्री फ्री आहे. हे टेम्पल नक्कीच बघण्यासारखं आहे. सो तुम्ही एकदा तरी वेळ काढून नक्की बघायला जाऊ शकता. क्रिसमसची सुट्टी होती म्हणून खूपच गर्दी होती, खूपच लोकं जमा झालेले या Golden Temple बघण्यासाठी. परिसरसुद्धा खूपच छान मेंटेन केलेलं होतं, खूपच क्लीन ठेवलेलं होतं इथं. मी नक्कीच तुम्हाला रिकमेंड करेल हे जागा. तुम्ही कधी पण मडिकेरीला व्हिजिट केला तर नक्की ह्या गोल्डन टेम्पलला व्हिजिट करा, तुम्हाला नक्की आवडेल. या जागेबद्दल पण खूपच छान हिस्ट्रीसुद्धा आहे. सो तुम्ही वेळ काढून नक्की याची हिस्ट्री एकदा वाचून बघा माहितीसाठी. सो चला, मी आता तुम्हाला आतून कसं मंदिर दिसतं ते दाखवते. सो एकदा आत एंटर झालं की आपण बघू शकतो की 3 स्टॅच्यूज आहेत. मध्ये जे आहे ते बुद्धाचं स्टॅच्यू आहे. फोटोशूटसुद्धा अलाउड आहे, सो तुम्ही फोटोसुद्धा काढू शकता. I hope तुम्हाला हे व्हिडिओ आवडलेला आहे. आवडलं तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी प्लीज कमेंट करा. Thank you.